विधानसभा निवडणुकीतील अपयशामुळे मुंबई महापालिका निवडणूक हा शिवसेना ठाकरे गटासाठी अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला. दुसरीकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची देखील तीच अवस्था आहे. त्यामुळे मागील सर्व काही विसरून मुंबई महापालिकेसाठी uddhav thackeray raj thackeray एकत्र येण्याच्या चर्चा आहेत. युतीसाठी दोन्ही बाजूंनी सावध पावलं टाकायला सुद्धा सुरुवात केली आहे. काही दिवसांपूर्वी raj thackeray यांनी उद्धव ठाकरेंसोबत युती करण्याबाबत भाष्य केलं होतं. या गोष्टीला उद्धव ठाकरेंनी सुद्धा ग्रीन सिग्नल दिलं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चेनं पुन्हा जोर धरला. मनसे आणि ठाकरे गट एकत्र येणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. कारण आता मुंबईतील एका लग्न समारंभात मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते समोरासमोर आले होते. यावेळी ठाकरेंच्या शिवसेनेचे सुनील प्रभू आणि मनसेचे नेते नितीन सरदेसाईंनी शेक हँड केलं. तसंच आता जोरदार हात मिळवूया असा संवाद सुद्धा त्या दोघांमध्ये झाला. तर दुसरीकडे शिवसेनेच्या उपनेत्या विशाखा राऊत आणि मनसे नेते बाळा नांदगावकर फोटो सेशनसाठी एकत्र पाहायला मिळाले. तर uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र येण्याबद्दलच्या चर्चा बऱ्याच दिवसांपासून सुरू आहे. मुलाखती, भाषण आणि पत्रकार परिषदांमध्ये दोन्ही ठाकरेंनी एकत्र येण्याबद्दल आतापर्यंत सकारात्मक सूर आवळला. पण असं असलं तरी दोघांमध्ये थेट संवाद झालेला नसल्याचं दिसतंय. अशातच आता काही नातेवाईकांकडून ठाकरे बंधूंना एकत्र आणण्यासाठी पुढाकार घेण्याची शक्यता व्यक्त केली जाते. uddhav thackeray आणि raj thackeray या दोघांशीही जिव्हाळ्याचे संबंध असलेले अनेक नातेवाईक या दोन्ही भावंडांना पुन्हा एकदा एकत्र आणू शकतात असं म्हटलं जात आहे. कारण आता raj thackeray आणि uddhav thackeray यांचे मामा म्हणजे चंद्रकांत वैद्य यांनी म्हटलंय की ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याची हीच योग्य वेळ आहे. त्यामुळे आता raj thackeray आणि uddhav thackeray हे दोघे एकत्र येणार असल्याच्या चर्चांना दुजोरा मिळालाय. त्यात महत्वाचं म्हणजे raj thackeray आणि uddhav thackeray दोघे माझे भाचे आहेत. त्यांची एकत्र येण्याची चर्चा सकारात्मक दिसते. मी कित्येक वर्ष दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतोय, याला ईश्वर नक्की प्रतिसाद देईल. आता हीच योग्य वेळ आहे मराठी माणसासाठी दोघांनी एकत्र येण्याची. मी कधीही या विषयावर त्यांच्या बरोबर बोलत नाही, आम्ही यावर चर्चा करत नाही आणि तेही काही सांगत नाही, पण मला खात्री आहे त्यांच्या मनात याचा गांभीर्याने विचार होतोय असं चंदू मामा यांनी म्हटलंय. विशेष म्हणजे अशक्य गोष्टी शक्य करण्यात हातखंड आहे असं म्हणत चंदू मामा यांनी संजय राऊतांचं सुद्धा कौतुक केलं. संजय राऊत यांचा दृष्टिकोन खूप सकारात्मक आहे, हे प्रयत्न करतायत आणि अशक्य गोष्टी शक्य करण्यात त्यांचा हातखंड आहे, त्यामुळे मला जास्तच आशा वाटते. आणि मराठी माणसासाठी फक्त uddhav thackeray आणि raj thackeray यांनीच नाही तर आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांनी सुद्धा एकत्र आलं पाहिजे. ते दोघेही तरुण आहेत, त्यांचे विचार सकारात्मक आहे. मुंबईत सध्या मराठी माणसावर अन्याय सुरू आहे, निवडणुकीसाठी नाही पण मराठी माणसासाठी ते एकत्र येतील असा मला विश्वास आहे. उद्धव ठाकरेंच्या अलीकडील विधानांकडे मी सकारात्मक नजरेने पाहतोय. मामा म्हणून माझ्यासाठी दोघेही भाचे सारखेच आहेत, त्यांच्यातील दुरावा मनात क्लेश देणारा असल्याचं त्यांनी म्हटलंय. तसंच मला मनातून 100% ते एकत्र यावे असं वाटतं, पण वास्तवात निदान 80% 20% तरी होईल अशी आशा आहे. आणि हे जर एकत्र आले तर मराठी माणसासाठी ही आशादायी पाऊल ठरेल.
असा माझा दृढ विश्वास आहे, असं चंद्रकांत वैद्य यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे आता uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र आलेच तर या युतीचा फटका जसा भाजपला बसण्याची शक्यता आहे तसाच यामुळे काँग्रेसची कोंडी होणार आहे. तर मनसेची उत्तर भारतीयांविषयी असलेली भूमिकेचा फटका थेट काँग्रेसला बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे uddhav thackeray यांनी मनसेसोबत जाऊ नये अशी भूमिका काँग्रेसचे काही नेते खाजगीमध्ये घेत आहेत. आणि जर उद्धव ठाकरेंची शिवसेना व मनसे हे दोन्ही पक्ष एकत्र आलेच तर महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन दिशा मिळू शकते. या संभाव्य युतीचा परिणाम महाराष्ट्रातील राजकीय समीकरणांवर मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. मराठी मतदारांचं एकत्रीकरण, हिंदू मतांचं आकर्षण आणि विरोधी पक्षांची रणनीती या सर्व घटकांवर हा युतीचा मोठ्या प्रमाणात प्रभाव पडू शकतो. त्यामुळे येत्या काळात काय होणार याची उत्सुकता सर्वांना लागली आहे. पण आता uddhav thackeray आणि raj thackeray हे दोघे एकत्र येण्याचा निर्णय कधी घेणार? तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा आणि Modern Mediaला सबस्क्राईब करायला विसरू नका.